सर्वांना विनंती आहे, आपलं म्हणणं जे आहे ते मुद्देसूद आणि 2 मिनिटामध्ये आरक्षण आणि पुढची दिशा आणि ठरावाच्या मुद्द्यांकडे आपल्याला जायचं आहे.
सर्वांना आपण झालं झालं गोपने सर
लक्षात घ्या, अंतिम ठराव घ्यायचा आहे. सर्वांना विनंती आहे, अजून संस्था संघटनांना देखील आपली मतं मांडायची.
धन्यवाद. बऱ्याच वक्त्यांनी भरपूर मार्गदर्शन केलं. आपण एकतर 1.5 तास लेट आल्यामुळे आणि वेगवेगळ्या जिल्ह्यातून वेगवेगळी लोक आल्यामुळे आपल्याला थोडेसे लेट कार्यक्रम चालू करावा लागला संयोजकांना, परंतु कोणत्याही पद्धतीचा समारोप व्यवस्थित झाला तर त्याला दिशा देता येते. आता मुद्द्यावरच आहे.
सर्वांना विनंती आहे, आपण सर्वांनी शांतता राखा प्लीज, कारण की आपला कार्यक्रम अगोदरच लेट आहे.
आता सकाळी 10:30 वाजता आम्ही आलो, आम्ही तुमच्या सगळ्यांचं ऐकून घेतलं, आम्ही लांबून आलोय. सर्वांचं मत मतांतर केलं गेलं पाहिजे. जे तरंगे साहेबांनी सांगितलं, जे मेरगल साहेबांनी सांगितलं, जे गोपने साहेबांनी सांगितलं, त्याचा मतीचा अर्थ असा म्हणायला काय हरकत नाहीये. 288 मतदारसंघ आहेत, 100 पेक्षा जास्त मतदारसंघात 70,000 पेक्षा जास्त मतदान आहे. नेता तर येतच नाही आपल्या जवळ. आमच्यासारख्या तरुणांची 20-25 वर्ष वाया घालवली त्या नेत्यांनी. त्याच्या दुसऱ्या फळीतली ही लोक तरंगेसारखे असे अस्ताव्यस्त आमच्यासारखे सगळे झालेले आहेत. याचं उत्तर मिळणं हे धनगर समाजाचं कर्तव्य आहे की नाही? मुद्द्यावरती या, मुद्द्यावरती या. मुद्दा हा आहे, त्या नेत्यांनी 100 जणांना तयार केलं का? दुसरी फळी कधी तयार केली का? आणि म्हणून विधान भवनामध्ये, विधानसभेमध्ये प्रतिनिधित्व करण्यासाठी चांगल्या पद्धतीचे नेते तयार करणं गरजेचं आहे. आम्ही एक सकल धनगर समाजाला विनंती करतो की तालुका निहाय, जिल्हा निहाय एक 100 जणांची चांगल्या पद्धतीनं काम करणारी, निपक्षपातीपणे काम करणारी एक चांगली टीम तयार करावी, जेणेकरून त्याला मदत करता येईल. ह्या निवडणूक लढवायची म्हणली का साम दाम दंड भेद लागतो. नेते उभा राहिले त्याला बूथ एजंटचे फॉर्म नाहीत, त्याच्याकडे एजंट नाही, त्याच्याकडे फोटो नाही, त्याच्याकडे माल मलिदा नाही, दुसरे लोक उचलून नेले तरी बघाय माणूस नाही. आणि ह्या सगळ्या गोष्टीचा विचार धनगर समाजाने केला पाहिजे. बऱ्याच गोष्टीच्या मध्यंतरीच्या गोष्टी महत्वाच्या आहेत, म्हणून वारंवार सांगितलं पाहिजे. एका जागेवर 2 तास बसता येणं धनगर समाजाला, सारखंच बाहेर 25 जण आहेत, काय करते तर माहितच नाही. लातूरवरून आलोय, दिल्लीवरून आलोय, गुजरातवरून आलोय, इथं बस ना, लघवीला 5 मिनिटाची सुट्टी आहे, जेवायला सुट्टी आहे. आणि म्हणून आपण काही परिपक्वतापणे बघितलं पाहिजे. राजकारणामध्ये राजकारण कोण करणार, नेते कुणाला म्हणायचं एकदा ठरवूया. प्रामाणिकपणे काम कोणाच्या मागे जाऊन उभं राहून करायचं ते ठरवूया. आता मेरगल साहेब असतील, तरंगे साहेब असतील, तरंगे साहेब तुम्ही 3 वेळा उभा राहायची इच्छा केली ना, इथल्या कुणालाच आमदारकीला उभं राहायचं नाही, पण ते बाहेर आहेत त्यांनी आम्हाला सांगू दे तरी मला उभं राहायचं आहे.
ती सांगायलाच तयार नाही, राहिलाय उभा एकटंच. 15 पक्षाचे ओबीसी पार्टी आणि त्याच्याकडे कार्यकर्ता नाहीये. आम्ही तेच सांगत होतो, तरुणांची एक लॉबी बनवा, महिलांची एक लॉबी बनवा, जिल्ह्यात 20-20 महिला युवती बनवा, परत त्याच्यात ते सगळी प्रक्रिया बनवा आणि त्या प्रक्रियेनुसार काम करूया. आणि म्हणूनच राजकीय प्रतिनिधित्व सहजासहजी मिळणार नाहीये. प्रत्येकाच्या तुम्ही म्हणता राष्ट्रवादीचं काम करू नका, भाजपचं काम करू नका, शिवसेनेचं काम करू नका, आणि मग कुणाचं करायचं? करायचं कुणाचं? ते काय उभा राहू देत नाहीत. जिल्हा परिषदेच्या आधी 5 जण येतात, 10 जण मतदान मागतात. आणि ह्या सगळ्या गोष्टीचा विचारपूर्वक, जाणीवपूर्वक, आणि म्हणून समाजाची एक सकल धमा सगळ्या संघटना आता ह्याच्यात एकदा विलीन करा मेरगल साहेब. 250 का 300 संघटना आहेत त्या, ती 10 जणांपैकी 3च जण हजर असते, ती संघटनेचं बी मेनगडी नाही तर बैठकीला, आणि सारखाच अहवाल आणतात प्रत्येक ठिकाणी. तसे तुम्ही आता ते म्हणला की वाघवर फिरतेत, त्या सगळ्या पद्धतीने जरा जोरदारपणे वेगळं प्लॅनिंग करायला पाहिजे. मंत्रालयामध्ये तिथं सह्याद्री गेस्ट हाऊसला काय हाऊस नाही कुणाला मोकळं जायची. आम्हाला तर कधी कुणी नेलंच नाही. आम्ही नुसतं टायपिंगचं बिल माझ्या नाव 18,000 उधारी अजून दिली नाही, बाहेरच आहे आम्ही. आणि आम्ही सुद्धा 40व्या वयापर्यंत पोहोचलेलो आहे. म्हणून जर राजकीय प्रतिनिधित्व मिळवायचं असेल तर मी तुम्हाला हक्काने राजरोसपणे सांगतो, आम्ही पण NT2 मधून धनगर मधूनच इंजिनियर झालेला प्राध्यापक आहे. आज PhD आम्ही करतोय, आमचं कोण ऐकायला तयारच नाहीये. 8वी नापासवाल्याला आमदार करायला झालाय तुम्ही तयार आहे, आणि तरंगेला डॉक्टरला करायला तयार नाही, इंजिनियरला करायला तयार नाही, चांगल्या सुशिक्षित महिलांना करायला तयार नाही. एखाद्या नेत्यांचा आशीर्वाद आमच्या वाचला तर म्हणतात हे मराठा समाजाच्या हाताखाली काम करते. आता तू जाऊन बारा कुठे ब्राह्मण समाजाच्या हाताखाली काम करतो. आणि म्हणून प्रत्येक जण हाताखालीच काम करायचं असं ठरवून जर बेस तयार केला तर अहिल्यादेवी होळकर असं ज्यांनी जे स्वप्न साकार केलं होतं की राज्यकर्ते जमात बनायचं, कोण सुद्धा राज्यकर्ता बनणार नाहीये, सगळे शिपाई बनतील. आणि म्हणूनच तुम्ही प्रामाणिकपणे चांगल्या पद्धतीनं राज्यकर्ते जमात व्हायचं असेल तर आता आज तुम्ही सगळ्या जिल्ह्यातून आलात, कमी असू द्या 10-10 जण आहे, परंतु प्रत्येक जिल्ह्यांनी तालुक्याची 50 मेरगल साहेब आंदोलन तेव्हा सक्सेस होईल. तालुक्याची 50 जणांची कमिटी, त्याच्यात महिला घ्या, युवक घ्या, पॅरेंट बॉडीची माणसं घ्या आणि जिल्ह्याची कमीत कमी 500 याची यादी तर घेऊन या ना इथं. त्या दिवशी ग्रुपवर सांगतोय गोपने साहेबाला यांची यादी मागवा. याला वयाचा आहे खासदार 10 माणसं जगवू शकत नाही तो, याला वयाचा आहे आमदार 3-4 माणसाला चहा पाजू शकत नाही. आणि म्हणून धनगर समाजामध्ये जी पोकळी आहे ती तुम्ही जाणीवपूर्वक बघितली पाहिजे. आंदोलन करणारी लोक पोट तिडकीने करतात, चांगल्या पद्धतीने करतात. मला वेळ बिलकुल न दवडता काही गोष्टी सांगायच्या आहेत की जवळजवळ मी यादी आणली होती, पण तुम्ही कुणाला ह्या सगळ्या गोष्टी बोलवू देत नाही. धनगर समाजाचे सोलापूर जिल्ह्यात 3 आमदार होणार आहेत.
सांगली जिल्ह्यामध्ये 2 होण्याची दाट शक्यता आहे, परंतु हे 100 मतदारसंघामध्ये सकल धनगर समाजाच्या वतीनं आपण जाऊया ना 100 जण घराघरामध्ये की धनगर समाजाचा आमदार झाला पाहिजे म्हणून. आम्ही सांगाय गेलो का म्हणतात ह्याला कोणतरी विकत घेईल, आणि तू 1.5 करोडला 5 करोडला 20 करोडला विकतो चालतंय, मग आम्हाला पण घेऊ दे ना 10 लाखाला कोणीतरी. आणि म्हणून तुम्ही काय बोलू देत नाहीये. म्हणून धनगर समाजामध्ये त्या भावानी चांगलं बोललं, कारण आम्ही वर्गणीची पुस्तकं छापली होती नेत्यांना मोठं करायची, आणि म्हणून आमच्या ह्या असणाऱ्या 3% 10% कधी झालं व्याजाचं माहिती पण पडलं नाही मेलगर साहेब, आम्ही अजून उपजारी आलेलो नाही. धनगर समाजामध्ये ही पोकळी आहे, त्यांनी पण आमच्या धनगर समाजातला कोणताही नेता मुख्यमंत्री झाला तरी चालेल हे शपथ घेऊन सांगतो, पण त्यांनी पण असं वागलं पाहिजे की प्रत्येक नेत्यांनी उद्याच्या सकाळी नेतेच बोलवावीत आणि येताना 100-100ची लॉबी घेऊन यायचं. त्यानं एकटा आला का काय करणार, मोकळं यायचं ना, आम्हाला मार्गदर्शन करायचं, आम्ही खुर्च्या लावायच्या, आम्ही चटया टाकायच्या, तुम्ही आम्हाला शिक्स मारून जाणार, 5-6 केसेस पडलेले आम्ही परत आयुष्यभर फेडत बसायच्या. आणि म्हणून सगळ्या नेत्यांना घ्या मेरगल साहेब, आजच्या मीटिंगचा मेन अजेंडा ठरवा, नेत्यांची नावं काढा आणि त्या सगळ्यांना कमीत कमी ठराविक 100 अशा 20 नेते झाले तर 2000 झाले ना. आणि परत आपल्याला कुठे एखादी मिळाली चुकून तर झेडपी नाही तर पंचायत नाही तर आम्हाला काय नको, तुम्ही तेवढा खुश राहा. मंत्री झाला तरी ना खुश, आमदार झाला तरी ना खुश, तुम्ही अजून ना खुशच आहे, मग आमची दुसरी फळजी कधी तयार होणार. आणि म्हणून नेत्यांची जबाबदारी आहेच आहे. आणि समाजाने सुद्धा मोकळ्या वल्गना करण्यापेक्षा मेरगल साहेब तुम्ही आंदोलनाचा इशारा द्या आणि प्रत्येक जिल्ह्यातली यादी पहिली मागवा 500-500 जणांची, आणि मग बरोबर 18,000 लोक आल्यावर बरोबर आंदोलन होते. यादी पेन वही घ्यायला कोण तयारच नाही. नुसताच मोकळ्या गप्पा टप्पा मारण्यापेक्षा मला वेळ बिलकुल वाया घालवायचा नाही. बरोबर 5.5 मिनिटं झालेले आहेत, 1.5 मिनिटं अगोदर संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र.
धन्यवाद खर्जे साहेब. खर्जे सर.